पुण्यातल्या कात्रज प्राणी संग्रहालयातल्या चितळांना आता क्वारंटाईन करण्यात आलं. प्राणी संग्रहालयातल्या 16 चितळांच्या मृत्यूचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाही. त्यामुळे साथीच्या भीतीनं सध्या प्राणी संग्रहालय प्रशासनानं इतर प्राण्यांशी चितळांचा संपर्क रोखला. चितळांसाठी स्वतंत्र ॲनिमल कीपरची नेमणूक करण्यात आली. येत्या 3 दिवसामध्ये विसेरा रिपोर्टचा अहवाल येईल अशी माहिती पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान खंदक परिसरात ब्लिचिंग पावडरनं निर्जंतुकीकरण करण्यात आलं.
पूर्ण जो काही गेट आहे तो ब्लिचिंग पावडरनं आपण निर्जंतुकीकरण केलेलं आहे. त्यासोबतच त्याचं जर्मिक्लीन सोल्युशन जे आहे त्याला डिपिंग आपण तिथे ट्रे ठेवलेला आहे आणि त्यासोबतच इथे एक पर्टिक्युलर या सेक्शनला एक ॲनिमल कीपर आपण डेप्यूट केलेला आहे की तोच त्या सेक्शनला फिडिंग वगैरे करेल. हे पहिल्यांदाच प्रथमतः चितळ हरणांमध्ये आढळलेलं आहे आणि असं कुठलीही लक्षणे या प्राण्यांनी मर्तुकीच्या आधी दाखवलेली नाही, बाह्य लक्षणे. फक्त जो काही फूड इंटेक आहे तो कमी प्रमाणात हळूहळू कमी होत गेला आणि अचानकपणे ह्या मृत्युमुखी पडल्या.